नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आपण चालू घडामोडी, करंट अफेअर्स ह्या अनप्रेडिक्टेबल अशा सब्जेक्टला आपल्या ह्या विविध लेक्चर्सच्या माध्यमातून प्रेडिक्टेबल करत असतो. सो आज आपण असा टॉपिक पाहणार आहोत जो तुम्हाला येणारी 28 सप्टेंबर असेल, पुढच्या वीक मध्ये होणार आहे, 8 नोव्हेंबरची असेल किंवा नोव्हेंबरच्या लास्ट वीक मध्ये जी गट ब गट क ज्या पूर्व सॉरी मुख्य परीक्षा आहे, पूर्व परीक्षा आहेत, मुख्य परीक्षा सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट असे चालू घडामोडी सेक्शनच्या अंतर्गत महत्वाच्या मोहीम ऑपरेशन्स हे आपण त्या ठिकाणी आजचा टॉपिक आपला आहे. आणि हा इतका इम्पॉर्टंट आहे, without this topic there is a no perfection in the current topics. म्हणजे जर बघायला गेलं तर करंटच्या क्वेश्चन्स मध्ये मग तुम्ही पोलीस भरती घेऊ, तलाठी भरती असू द्या, टीईटी असू द्या, युपीएससी असू द्या, एमपीएससी असू द्या, किंवा त्या ठिकाणी all competitive exam based this particular असं जे आहे त्याचे पार्ट्स मध्ये मी लेक्चर्स घेणार आहे तुमचे. तर मोहीम किंवा ऑपरेशन्स असतील याचे हे सर्व कंटेंट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता हे नेमकं काय आहे? आता जर तुम्ही बघाल तर या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचं आहे की हे जे ऑपरेशन्स आहेत महत्वाचे काय असतात, कारण गव्हर्नमेंटने काही अँटी क्राईम, त्यानंतर काही जर बघाल तर त्या ठिकाणी मिलिटरी अँड रेस्क्यू ऑपरेशन्स असतात, बरोबर आहे. भारतात सरकारचे वेगवेगळ्या माध्यमातून काय केले जातात तर हे ऑपरेशन्स मोहिमा पार पडल्या जातात. फॉर एक्झाम्पल आता जे आहेत सगळ्यात फेमस आणि सगळ्यांना त्याच्याबद्दल माहिती, ऑपरेशन सिंदूर. भारत पाकिस्तानमध्ये जो ताणतणाव होता आणि हा ताणतणाव पुढे एकमेकांच्या सरहद्दीमध्ये जाऊन युद्धापर्यंत पोहोचला. भारताकडून पहलगाम हा जो आतंकवादी हल्ला झाला, या आतंकवादी हल्ल्याविरोधात पाकिस्तानला जबाबदार धरून त्या ठिकाणी जी मोहीम राबवली गेली, जे ऑपरेशन झालं, that's called as a operation Sindoor. हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग ते त्याच्यावर प्रश्न विचारणार नाही. मग प्रश्न कशावर विचारला जातो? तर प्रश्न बरोबर तुम्हाला या वर्षामध्ये 2025 या सालामध्ये जानेवारी पासून आतापर्यंत कोणकोणत्या अशा महत्वाच्या मोहीम आहेत, नॅशनल असतील, इंटरनॅशनल असेल, ज्याच्या प्रश्न विचारला जाऊ शकतो ते आज आपण पाहणार आहोत. आणि प्रामुख्याने ते जे ऑपरेशन्स आहे, मोहीम आहे, ह्या कोणत्या कारणास्तव त्या ठिकाणी पार पडलेले आहेत ते सुद्धा प्रश्न जे आहेत तर ते विचारले जातात. स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न असतो आणि त्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. आपलं युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या चॅनल्सला. तर स्टार्ट करूयात आपण विविध 2025 मधून जानेवारी 2025 पासून सुरू झालेले गव्हर्नमेंटचे विविध ऑपरेशन्स असतील, मोहिमा असतील, या कोणत्या कारणास्तव राबवल्या गेल्या ते सुद्धा पॉईंट आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, हा कंटेंट इतका महत्वाचा आहे की येणाऱ्या एक्झाम मधून तुम्हाला परीक्षाभिमुखरित्या तयारी करण्यासाठी तो खूप गरजेचा आहे. प्रश्न डायरेक्टली विचारला जातो, कोणती मोहीम, कोणतं ऑपरेशन कशासाठी राबवल्या गेलं. पहिलं आहे ऑपरेशन नन्हे फरिश्ते. आता काय केलं जाईल, ह्या बाजूला मॅच the pair मध्ये इकडे त्या मोहिमेचं नाव दिलं जाईल आणि त्या ठिकाणी ती कशासाठी राबवली गेली कारण विचारलं जाईल आणि आपल्याला खाली प्रश्न असेल मॅच the pair. आवडता टॉपिक आहे आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पेपर सेटरचा, महत्वाचे इम्पॉर्टंट ऑपरेशन मोहीम. ठीक आहे, त्याच्यामुळे हा पॉइंट अतिशय गरजेचा आहे, बघून घ्या. तर बघा, ऑपरेशन नन्हे फरिश्ते कशासाठी राबवलं गेलं? हरवलेल्या मुलांची सुटका करण्यासाठी. नावातच आहे नन्हे फरिश्ते. ठीक आहे, हरवलेल्या किंवा हरवलेल्या मुलांना त्यांच्या कुटुंबासह वाचवणे, त्यांचे पुनर्मिलन करून आणणे आणि त्यांची सुरक्षितता आणि संरक्षण हे सुनिश्चित करणे हा main motto, main objective, main उद्देश हा ऑपरेशन नन्हे फरिश्तेचा आहे. मी आज जे ऑपरेशन सांगणार आहे, इम्पॉर्टंट असे ऑपरेशन आहे, मोहीम आहे आणि गत काळामध्ये त्या जे आहे तर वेगवेगळ्या राज्यांच्या माध्यमातून, सरकारांच्या माध्यमातून, भारत सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेल्या. सर्वच्या सर्व आपण तुम्ही या ठिकाणी बघून घेऊया. सेकंड आहे ऑपरेशन जीवन रक्षा, जीव वाचवणे, नावातच आहे जीवन रक्षा. मग हे जे ऑपरेशन आहे तर जीव वाचवणे किंवा जीवन रक्षा कशासाठी आहे? तर प्रवाशांना ट्रेनने चिरडण्याचा धोका असलेल्या परिस्थितीवर त्वरित प्रतिसाद देऊन अपघात रोखणे आणि जीव वाचवणे हा त्यामागील उद्देश आहे. तत्काळ जे आहे तर रेस्क्यू व्हायला पाहिजे ज्या ठिकाणी जे आहे तर ट्रेनशी रिलेटेड आहे, मुख्य लक्षात घ्यायचं आहे, IMP point आहे. कारण जीवन रक्षा, जीवन वाचवणे, ट्रेनचे अपघात किंवा ट्रेन आपण म्हणतो की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तुम्ही मुंबई वगैरे सारख्या शहरामध्ये बघत असाल की रोज त्या ठिकाणी अशा जे ते आहे तर त्या ठिकाणी अपघात होतात, त्यामध्ये लाखो लोक जे आहेत तर ते वर्षामध्ये जीव गमावत असतात. तर अशा लोकांच्या जीवित हानी रोखण्यासाठी त्या ठिकाणी जे आहे तर रेल्वेच्या माध्यमातून, भारतीय रेल्वेच्या माध्यमातून जीवन रक्षा हे ऑपरेशन राबवलं गेलं आहे. तिसरं ऑपरेशन आहे मेरी सहेली, महिला प्रवाशांना सक्षमीकरण करण्यासाठी. बघा हे जे पॉइंट्स आहेत ना याच्यावर आपल्याला विचारला जाऊ शकतो की ते नेमकं कशासाठी आहे. तर त्या ठिकाणी महिला प्रवाशांना समर्पित सहाय्य प्रदान करून रेल्वे प्रवासादरम्यान त्यांची काय करायची, सुरक्षितता सुनिश्चित करून त्यांची सुरक्षा आणि आत्मविश्वास वाढवणे हा त्याचा मागचा काय उद्देश. म्हणजे जास्तीत जास्त त्या ठिकाणी महिलांना प्रवास करत असताना सुरक्षिततेची भावना त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी यासाठी जे आहे तर ऑपरेशन मेरी सहेली पार पडलं गेलंय. मग एवढ्या महत्वाच्या इम्पॉर्टंट जे आहे तर त्या ठिकाणी ऑपरेशन्स मध्ये कोणकोणतं आहे? ऑपरेशन नन्हे फरिश्ते हरवलेल्या मुलांची सुटका करण्यासाठी, ऑपरेशन जीवन रक्षा जीवन वाचवण्यासाठी, त्याचनंतर ऑपरेशन मेरी सहेली प्रवाशांना, महिला प्रवाशांना पर्टिक्युलरली त्यांना जे आहे सक्षमी करण्यासाठी. बघून घ्या, एकदा स्क्रीनशॉट घेऊ शकता, प्रश्न येणारच याच्यावर तुम्हाला, येणाऱ्या राज्यसेवा असेल, कंबाईन असतील, गट ब गट क मध्ये यावर प्रश्न हा 101% विचारला जाणार आहे. शॉर्ट मध्ये आपण लगेच बघूया. पुढचं ऑपरेशन आहे ऑपरेशन उपलब्ध. दलालांवर कडक कारवाई करण्यासाठी जे आहे तर हे ऑपरेशन राबवलं गेलं. हे ऑपरेशनचं उद्दिष्ट तिकीट दलाल आणि बेकायदेशीर तिकीट व्यवहार जे होतात रेल्वेमध्ये तत्कालमध्ये तुम्ही बघाल तर विदिन सेकंद तुमचे सगळे तिकीट त्या ठिकाणी सोल्ड आउट होत असतात. तर या पर्टिक्युलर थिंग थांबवण्यासाठी या ठिकाणी उद्दिष्ट आहे तर तिकीट जे आहे तर दलाल आणि बेकायदेशीर व्यवहारांना आळा घालणे, प्रवाशांना रेल्वे तिकिटाची जी आहे तर न्याय्य उपलब्धता सुनिश्चित करणे म्हणजेच काय आहे ऑपरेशन उपलब्ध. नावात आहे, ट्रिक सांगतो, नावातच आहे ना ऑपरेशन उपलब्ध. जे तिकिटांचा काळा बाजार चालतो रेल्वेच्या तिकिटांचा तो रोखण्यासाठी आणि लोकांना योग्यरित्या त्यांचा पाहिजे त्यावेळेस त्यांना जे आहे तर त्यांचा हक्काचं काय मिळायला पाहिजे तर त्या ठिकाणी रेल्वे तिकीट मिळावं यासाठी ऑपरेशन उपलब्ध दलालांवर कडक कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन संरक्षण कशासाठी राबवलं गेलं तर ऑपरेशन संरक्षण सुरक्षितता निश्चित करणे, रेल्वेमधल्या धावत्या गाड्यांवर दगडफेकीच्या ज्या घटना आहेत या घटनांना आळा घालून प्रवाशांची सुरक्षा राखणे व रेल्वे सेवांचं संरक्षण करण्यासाठी जर बघाल तर या ठिकाणी काय केलं गेलंय तर ऑपरेशन संरक्षण IMP आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मॅच the pair मध्ये जोड्या लावांमध्ये हे प्रश्न डायरेक्टली विचारले जात असतात. इम्पॉर्टंट आहे. UPSC पासून पोलीस भरती सगळ्याच्या सगळे किंवा तुमच्या टेट असेल, राज्यसेवा आहे, गट ब गट क सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे. ऑपरेशन सतर्क नावात आहे. बेकायदेशीर वस्तूंच्या वाहतुकीला आळा घालण्यासाठी तंबाखूजन्य पदार्थ व दारू सारख्या बेकायदेशीर वस्तूंच्या वाहतुकीला आळा घालणे आणि त्यामुळे रेल्वे व्यवस्थेत कायदा आणि सुव्यवस्था राखली जाईल हा त्याचा मेन काय आहे, मोटो आहे, हा त्याचा मागचा उद्दिष्ट आहे. मोटो काय आहे तर त्या ठिकाणी बेकायदेशीर वस्तूंचा प्रवास किंवा बेकायदेशीर वस्तूंचा व्यवहार हा थांबवणे हे ऑपरेशन सतर्कचं मेन मोटो आहे. म्हणजे एका बाजूला आपण त्यांचा उद्देश पाहतोय, एका बाजूला ते का राबवले गेले. एकदा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, बघा तुम्हाला विदिन सेकंद 1 ते 2 मार्कांची राज्यसेवेमध्ये 2 ते 4 मार्कांची गॅरंटी आपले हे जे आहे लेक्चरच्या माध्यमातून मिळत आहे. विदिन सेकंद किती वेळ लागणार आहे, 10 मिनिटाचा लेक्चर मध्ये तुम्ही आपले 4 ते 5 मार्क्स फिक्स करू शकता. क्लिअर आहे? चलो.
नेक्स्ट वन लाईनर आहे सगळं, फटाफट आपण बघून घेणार आहोत. तुम्हाला येणाऱ्या एक्झाम, सगळ्या एक्झाम साठी पुन्हा एकदा सांगतो, अतिशय गरजेचे आणि महत्वाचे आहे. पुढचं जम्मू काश्मीर राज्य विचारलं जातं, खालीलपैकी ऑपरेशन कोणत्या राज्यामध्ये पार पडलं, कोणत्या कारणासाठी पार पडलं विचारलं गेलं तर बघा, जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी गुरं जे आहे या गुरांच्या तस्करीला आळा घालण्यासाठी ऑपरेशन कामधेनू, ऑपरेशन कामधेनू हे राबवलेले आहे. बघा, ऑपरेशन कामधेनू नावातच आहे, जी तस्करी होते आणि विशेषतः म्हणजे ज्या ठिकाणी जम्मू काश्मीर सारख्या राज्यामध्ये जी गुरढोरांची जी आहे तर त्या ठिकाणी तस्करी होते, तर त्या तस्करी रोखण्यासाठी ऑपरेशन कामधेनू हे सुरू केलं गेले. राज्य विचारलं जम्मू अँड काश्मीर. लेक्चर आवडत असेल लाईक करा, चला शेअर करा. भारताने हैतीमधून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती IMP आहे, जिथे जिथे IMP आहे विदिन सेकंद रिव्हिजन करून घ्यायची मित्रांनो. ऑपरेशन इंद्रावती कशासाठी राबवलं गेलं? हैती हा जो देश आहे या देशामध्ये तिथं खरं बघायला गेलं मोठ्या प्रमाणात भूकंप येत राहतात, नैसर्गिक आपत्ती येत राहते. या हैतीमधून जे आहे तर भारतीय लोकांना मातृभूमीमध्ये परत आणण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती राबवलं गेलं. तेलंगणा सरकारने तेलंगणामध्ये ऑपरेशन स्माइल एक्स नावाचं जे आहे तर ऑपरेशन राबवलं गेलं, ज्यामध्ये 3479 बाल कामगारांची सुटका करण्यात आली आहे. मग दोघी पॉईंट लक्षात घ्यायचे, कोणत्या राज्याने राबवलं ऑपरेशन स्माइल एक्स, 3 पॉईंट लक्षात घ्या, इतकं सांगतोय तुम्हाला. ऑपरेशन स्माइल एक्स कशासाठी राबवलं गेलं तर बाल कामगारांची सुटका करण्यासाठी. कोणत्या राज्याने राबवलं? तेलंगणा राज्याने राबवलं आहे. बघा एकच पॉइंट आहे पण त्याला आपण जे आहे तर वेगवेगळ्या पद्धतीने समजून घेऊ शकतो, लक्षात ठेवू शकतो. सिक्कीम राज्यामध्ये, सिक्कीम मध्ये आलेल्या विनाशकारी हिमनदी तलावाच्या पुरानंतर, ज्याला सायंटिफिकली इकोलॉजिकली त्या शब्दाला म्हणजे त्या घटनेला काय म्हणतात, ग्लोफ असं म्हटलं जातं. म्हणजे हिमनदीने जे तलाव तयार होतात, हिम नदीच्या मार्गामध्ये जे तलाव तयार होतात ते ढगफुटी नाही होत तिथे, तर खूप सारे बर्फचा एकदम त्या ठिकाणी फोर्स येऊन ती तलाव फुटतो आणि त्याला काय म्हटलं जातं तर त्या ठिकाणी गोल्फ ही क्रिया आहे. जॉग्राफिकल गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा, ठीक आहे. तर यासाठी भारतीय लष्कराने सिक्कीम राज्यामध्ये ऑपरेशन सद्भावना सुरू केलं होतं. मग प्रश्न कसा विचारला जातो, कशासाठी राबवलं गेलं ते ऑपरेशन, कोणत्या नावाने राबवलं गेलं, एकदम इम्पॉर्टंट असा हा टॉपिक आज आपण बघत आहोत. आता आपण अशाच सेक्शनच्या माध्यमातून निवडक असे जे सर्व टॉपिक आहे ज्याच्यावर आपल्या परीक्षेमध्ये एक्झाम मध्ये क्वेश्चन 101% विचारला जाणार आहे. येणाऱ्या सगळ्या पोलीस भरती, टेट, तलाठी, राज्यसेवा, UPSC सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट असे टॉपिक्स आहेत. ओके, सोशल मीडियावर पाळत ठेवणाऱ्या बायकर टोळ्यांवर कारवाई करण्यासाठी राजस्थान पोलिसांनी ऑपरेशन संस्कार सुरू केलेला आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने लहान मुलांना त्या ठिकाणी काय केलं जातं, तर तुम्ही न्यूज मध्ये ऐकत असाल की त्यांना हॅकर्स जे आहेत तर ते ऑनलाईन गेमचं व्यसन लावतात आणि त्याच्यातनं त्यांचे पैसे जे आहेत ते चोरतात. त्याला आळा घालण्यासाठी राजस्थान गव्हर्नमेंटने, कोणत्या गव्हर्नमेंटने ते पण लक्षात घ्यायचं आहे, राजस्थान पोलिसांनी ऑपरेशन संस्कार सुरू केलं. कशासाठी आहे? तर सोशल मीडियावर पाळ ठेवण्यासाठी. यस. पुढचं, उत्तर प्रदेश सरकारने कानपूर पोलिसांनी बेकायदेशीर जमीन हडप आणि गुन्हेगारी धमकी आता दिल्या जातात, अपहरण सारख्या गोष्टी. कारण आपल्याला माहिती पाहिजे, आपल्या लक्षात असायला पाहिजे, भारतामधला सगळ्यात पीक क्राईम रेशो पुन्हा कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश राज्यात आहे. तर उत्तर प्रदेशातील जे पर्टिक्युलर कानपूर पोलीस आहे यांनी कायदेशीर जमीन, बेकायदेशीर जमीन हडप करणे असेल किंवा गुन्हेगारी धमकी विरुद्ध ऑपरेशन महाकाल. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तिकडे सध्या मोदी, सॉरी, त्या ठिकाणी जे आहे तर उत्तर प्रदेशमध्ये कुणाचं आहे राज्य, त्या ठिकाणी आपण म्हणतो की योगी मुख्यमंत्री आहे. तर ऑपरेशन महाकाल कशासाठी राबवलं गेलं? तर त्या ठिकाणी जे आहे तर लक्षात ठेवायचं आहे, तर कानपूर मधले बेकायदेशीर अशा ज्या घटना घडतात, जमीन हडप असेल किंवा गुन्हेगारी कृत्य असेल, त्याला आळा घालण्यासाठी ऑपरेशन महाकाल. असंच एक ऑपरेशन महादेव सुद्धा जे आहे जम्मू काश्मीरच्या जंगलांमध्ये पार पडलं. आणि ते ऑपरेशन महादेव कशासाठी होतं तर तेही लक्षात घ्या. ते ऑपरेशन महादेव जे आहे, पहलगाम टेररिस्ट जो अटॅक होता याच्यामधल्या ज्या टेररिस्टने तो अटॅक केला होता ते त्या जंगलात लपलेले होते आणि त्यांना शोधून, त्यांना हुडकून, त्यांना कंठस्नान घालण्यासाठी जो आहे तर भारतीय लष्कराने ऑपरेशन महादेव हे आपल्या जम्मू काश्मीरच्या पहलगाम एरियामध्ये त्या ठिकाणी काय केलं होतं? राबवलं होतं. तसंच ऑपरेशन महाकाल कुठे केला? उत्तर प्रदेश पोलिसांनी. एकदा बघून घ्या, इम्पॉर्टंट असे हे वन लाईनर टॉपिक्स तुमच्या समोर आपण आणलेले आहे. क्लिअर आहे? या स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. पुढे जाऊया. पुढच्या आहे छत्तीसगड सरकारने छत्तीसगड मधील बिजापूर येथील ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट या नावाने मोठ्या माओवादी कारवाई तेलंगणा सीमाजवळ जवळपास 31 माओवादी हे ठार करण्यात आले आणि त्याचं नाव देण्यात आलं होतं, कारण जंगलात आहे हे, बरोबर आहे. हे ऑपरेशन कुठे पडलं? पार पडलं, जंगलात पार पडलं आणि त्याच्यामुळे त्याला ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट असं नाव देण्यात आलंय. पुढचं आहे ऑपरेशन ब्रह्मा. भूकंपग्रस्त जे म्यानमार मध्ये जो भूकंप झाला आणि त्याच्यामध्ये म्यानमार पूर्ण डिस्ट्रॉय झाला, तर अशा भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मानवतावादी मदत पुरवण्यासाठी भारतीय सैन्याने ऑपरेशन ब्रह्मा हे सुरू केलेलं आहे. काय सुरू केलं? तर ते ऑपरेशन ब्रह्मा या नावाने लक्षात ठेवायचं आहे. बघा, point to be noted. Yes.
हो हो हो, हे कोणत्या दिवशी हो हो राबवलं, कोणत्या दिवशी राबवलं असं नाहीये प्रश्न रोहित, लक्षात घ्या. तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो ते सांगतो. हा, तुम्हाला जर लक्षात घ्यायचं असेल तर हे जानेवारी महिन्यात झालेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर ऑपरेशन महादेव जे आहे तर पहलगाम टेररिस्ट अटॅक नंतर झालेला आहे. ऑपरेशन सिंदूर आपल्याला माहिती जुलै महिन्यात झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कधी राबवलं गेलं याच्यावर प्रश्न विचारला जाणार नाही. ऑपरेशन कशासाठी राबवलं गेलं, त्याचा मुख्य उद्दिष्ट कोणता होता, मोठा कोणता होता, याच्यावर प्रश्न विचारला जातो. Got it Rohit? Yes. एकदम इम्पॉर्टंट असं लेक्चर आहे. आवडलं लेक्चर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. अतिशय कमी वेळामध्ये वन लाईनर जे येणारे एक्झाम आहे पुढच्या आठवड्यामधली आणि गट ब गट च्या पूर्व परीक्षांसाठी तुम्हाला हे सर्वच्या सर्व इम्पॉर्टंट असे जो कंटेंट आहे तो तुम्हाला इथे आपण बघत आहोत. ठीक आहे, यस, ओके रोहित. पुढचा आहे ऑपरेशन 11. ऑपरेशन 11 जे आहे तर उत्तर प्रदेश सरकारने जो महाकुंभ पार पडला, तर उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभ येथे वसंत पंचमीला अमृत स्नानसाठी जी गर्दी झाली होती, ही गर्दीचं व्यवस्थापन योजना या ज्या आहे तर ऑपरेशन 11 ह्यानुसार काय करण्यात आलं, पार पडण्यात आलं. पुन्हा एकदा सांगतो, असे प्रश्न हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये विचारले जातात आणि त्यांचा आवडता टॉपिक असतो. लक्षात आलं? येस. काय पुढचा क्वेश्चन? हा, क्लासचा टाइम काय आहे सर? बघा, आपली जे आहे तर क्लासच्या पर्टिक्युलर जे आहेत आपले युट्यूबचे लेक्चर आपण 4 ते 5 वाजता घेत असतो आणि आपला क्लास जो आहे तर तो युनिव्हर्सल फाउंडेशनचा सध्याचा सकाळी 10 वाजता आपली बॅच सुरू आहे. ठीक आहे, तुम्हाला प्रत्यक्षात जे आहे तर तुम्ही आपल्या नाशिकच्या बॅचला भेट देऊ शकता. पुढचा आहे ऑपरेशन डेव्हिड हंट. आता हे इंटरनॅशनल ऑपरेशन आहे. बघा, या लेक्चरच्या माध्यमातून मी तुम्हाला नॅशनल, इंटरनॅशनल, राज्यस्तरीय, केंद्रस्तरीय सर्व ऑपरेशन तुमच्या या ठिकाणी घेतलेले आहे. अजून असे त्याचा सेकंड पार्ट पण घेणार आहे मी, ठीक आहे, कारण खूप सारे आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये फटाफट आपण त्याची जे आहे वन लाईनरच्या माध्यमातून रिव्हिजन करून घेतोय. बांगलादेशने सुरू केलेलं एका मोठ्या प्रमाणात सुरक्षा ऑपरेशन जे आहे तर त्याचं नाव होतं ऑपरेशन डेव्हिड हंट आणि तिथल्या तस्करी रोखण्यासाठी बांगलादेश सरकारने हे जे आहे तर ऑपरेशन राबवलं होतं. पुढचं आहे सीबीआय, ज्याला केंद्रीय अन्वेषण विभाग असं म्हणतो आपण, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, याने ऑपरेशन चक्रश्री नावाने जे आहे तर हे ऑपरेशन राबवलेलं आहे. ऑपरेशनचं नाव काय आहे तर ऑपरेशन चक्र 3 या नावाच्या त्यांच्या चालू ऑपरेशन मध्ये एक अत्याधुनिक सायबर गुन्हेगारी नेटवर्क त्यांनी उद्ध्वस्त केलेला आहे आणि त्याच्यासाठी जे आहे तर हे ऑपरेशन पार पडलेलं आहे. बघून घ्या एकदा सगळं ऑपरेशन जे आहे तर ते आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. तुम्ही लेक्चर्सला जे आहे तर लाईक केलंच आहे, शेअर करा, कमेंट करा. दुसरी महत्वाची गोष्ट, स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही.
विदिन सेकंद मी तुम्हाला सांगतो की तुमची रिव्हिजन पण होऊन जाणार आणि त्या ठिकाणी जे आहे तर येणाऱ्या काळामधल्या या सगळ्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट असा डेटा तुमच्या समोर आहे, बरोबर आहे. बघूयात एकदा पुन्हा तुमची रिव्हिजन मी त्या ठिकाणी करून देतो. हे महत्वाचे जे ऑपरेशन मोहीम आहे, पार्ट 1 आहे आणि यामध्ये प्रामुख्याने बघा ऑपरेशन नन्हे फरिश्ते हरवलेल्या मुलांची सुटका करण्यासाठी, ऑपरेशन जीवन रक्षा जीव वाचवण्यासाठी, ऑपरेशन मेरी सहेली महिला प्रवाशांना सक्षमीकरण करण्यासाठी, ऑपरेशन उपलब्ध दलाल जे असतात ज्या पद्धतीने ते तत्काल तिकीट वगैरे ते काय करून घेतात, स्वतःच वेळेत घेऊन घेतात, तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी, ऑपरेशन संरक्षण सुरक्षितता निश्चित करण्यासाठी, कोणत्या तर रेल्वे मधल्या ज्या आहेत तर धावत्या गाड्यांवर जी दगडफेक होते आणि ती लुटमार होते तर याला आळा घालण्यासाठी या ठिकाणी काय आहे तर मी तुम्हाला या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये सांगितलं कशासाठी, मेन मोटो मेन पर्पज काय आहे म्हणून. येस, काय आहे? हा, याचे अधिक नाही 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 याचे अध्यक्ष मोहिमांचे अध्यक्ष नसतात, ऑपरेशनचे अध्यक्ष नसतात, समित्या ज्या स्थापन केल्या जातात ना गव्हर्नमेंटच्या समित्या असतील किंवा त्या ठिकाणी जे आहे तर आपण असं म्हणू शकतो अभ्यास गट असतो, त्यांना अध्यक्ष दिलेले असतात, कमिटीज असतील, परंतु ऑपरेशनला अध्यक्ष कोणी नसतो, ते एकतर लष्करी असतात किंवा त्या ठिकाणी जे आहे पोलिसांच्या माध्यमातून असतात, त्याच्यामुळे त्याच्या अध्यक्षांवर प्रश्न विचारला जात नाही. ठीक आहे. पुढचं आहे ऑपरेशन सतर्क, बेकायदेशीर वस्तूंच्या वाहतुकीला आळा घालण्यासाठी हे ऑपरेशन राबवलं गेलंय. तंबाखूजन्य आणि दारू सारख्या बेकायदेशीर वस्तूंची जी वाहतूक होते त्या वाहतुकीला आळा घालण्यासाठी रेल्वे व्यवस्थेत कायदा सुव्यवस्थेसाठी हा ऑपरेशन राबवला गेला आहे. यस यस आनंद, बिलकुल. क्वेश्चन असेल तुमचे कोणतेही क्वेश्चन असेल लगेच आपल्या चॅट बॉक्समध्ये टाका, मी विदिन सेकंद तुम्हाला आन्सर देतो. ठीक आहे. पुढचं आहे जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी गुरांच्या तस्करीला आळा घालण्यासाठी ऑपरेशन कामधेनू सुरू केलंय. भारताने हैती या देशामधून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती जे आहे तर सुरू केलं. आपलं लेक्चर जे आहे तर आज आपण 5 वाजता होतं, आपलं करंटचं लेक्चर जवळपास 5 वाजता असतं आनंद. त्यानंतर तेलंगणामध्ये जे आहे तर ऑपरेशन स्माइलेक्स राबवलं गेलं, ज्या थ्रू बाल कामगारांची सुटका करण्यात आली. प्रश्न कसे विचारले जातात तेही सांगतो. प्रश्न अशा पद्धतीने विचारले जातात की ऑपरेशन कशासाठी राबवलं गेलं, मोहीम कशासाठी होती आणि ते कोणत्या राज्याने राबवलं, यावर सुद्धा प्रश्न डायरेक्टली विचारला जात असतो. पुढचा आहे सिक्कीम राज्याशी रिलेटेड. सिक्कीम मध्ये आलेला जो विनाशकारी असा हिमनदी तलावाच्या पुरानंतर ग्रॉफ, ज्याला सायंटिफिकली किंवा जॉग्राफिकल भाषेमध्ये म्हटलं जातं, तर याच्यामध्ये जे आहे तर लोकांना राहत देण्यासाठी ऑपरेशन सद्भावना सुरू केलं गेलं. सोशल मीडियावर पाळ ठेवण्यासाठी, टोळ्यांवर कारवाई करण्यासाठी राजस्थान पोलिसांनी ऑपरेशन संस्कार पार पडलं. तसंच उत्तर प्रदेशातील कानपूर पोलिसांनी बेकायदेशीर जमीन हडप असेल किंवा गुन्हेगारी धमकीविरुद्ध ऑपरेशन महाकाल हे सुरू केलेलं आपल्याला दिसून येतं, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा आहे छत्तीसगड मधल्या बिजापूर येथे ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट पार पडलं.
त्यानुसार अतिशय जहाल असे म्हणजे डेंजरियस असे असणारे 31 माओवादी त्यामध्ये ठार करण्यात आले. ऑपरेशन ब्रह्मा जे आहे तर यानुसार म्यानमारमध्ये जो एक जीवघेणा भूकंप आला त्या भूकंपामध्ये मानवतावादी मदत करण्यासाठी म्यानमारला भारतीय लष्कराने ऑपरेशन ब्रह्मा जे आहे ते सुरू केलं. कारण म्यानमारचं पहिलं नाव काय होतं? ब्रह्मदेश. 1935 ला भारतामधूनच म्यानमार तेव्हाचा ब्रह्मदेश बाहेर निघाला, म्हणून त्याचा जे आहे ते सिम्बॉलिक नेम काय होता? ब्रह्मा. ओके, पुढचा आहे ऑपरेशन 11. तर उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभ जो पार पडला होता याच्यामधली जी एक पर्वणी होती वसंत पंचमी, या वसंत पंचमीला अमृत स्नान करण्यासाठी जे आहे तर त्या ठिकाणी गर्दी व्यवस्थापन योजना लागू केली होती. आणि पुढचं आहे ते ऑपरेशन डेव्हिड हंट. बांगलादेशने हे इंटरनॅशनल स्वरूपाला सुरू केलं होतं, जे मोठ्या प्रमाणावर त्यांच्या इथली तस्करी रोखण्यासाठी होतं. सीबीआयने जे होतं तर सीबीआयचं प्रसिद्ध असं आहे ऑपरेशन चक्र 3 या नावाने त्यांनी चालू केलेल्या ऑपरेशन मध्ये एक अत्याधुनिक सायबर गुन्हेगारी नेटवर्क त्यांनी उद्ध्वस्त केलं होतं. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर बघाल हे सर्व ऑपरेशन्स इम्पॉर्टंट अशा मोहिमा पार्ट 1 या स्वरूपामध्ये आपण आजच्या लेक्चरमध्ये बघून घेतलेल्या आहे. ठीक आहे, सो that's all. अशाच इम्पॉर्टंट महत्वाच्या परीक्षाभिमुख कंटेंटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लेक्चर आवडलं लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि येणाऱ्या रोजच्या काळामध्ये आपण असेच आता एक्झाम ओरिएंटेड रिव्हिजन सेशन्स मध्ये पाहणार आहोत. आज काय पाहिलं आपण? आज आपण पाहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो इम्पॉर्टंट असे चालू घडामोडीचा अंतर्गत एक महत्वाचा टॉपिक, महत्वाचे मोहीम आणि ऑपरेशन ज्याच्यावर प्रश्न विचारलाच जातो. ठीक आहे, सर्वच्या सर्व आणि याच्या सर्व पीडीएफ तुम्हाला आपल्या युनिव्हर्सल फाउंडेशनच्या युट्यूब, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या टेलिग्राम चॅनलवर फ्री ऑफ कॉस्ट मिळून जाते. फक्त 2 मिनिटाचा पीडीएफ बघून घ्यायचं, फक्त 2 मिनिटात फटाफट रिव्हिजन. 4 पीडीएफ आहे तरी मी तुम्हाला सांगतो कन्फर्म येणाऱ्या तिघी एक्झाम मध्ये तुमचे 2 ते 4 मार्क्स 101% त्या ठिकाणी फिक्स होतील. त्यासाठी जे आहे तर आपले हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अशाच जे आहे त्या लेक्चरसाठी कायमस्वरूपी युनिव्हर्सल फाउंडेशन जोडलेले राहा. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Good bye everyone.